हैदराबाद गॅजेटनुसार एसटी आरक्षणासाठी दिग्रस येथे बंजारा समाजाचा विराट मोर्चा. महाराष्ट्र शासनानं नुकतेच मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. त्याच धर्तीवर बंजारा समाजालाही हैदराबाद गॅजेटमधील तरतुदीनुसार एसटी आरक्षण द्यावे, अशी मागणी बंजारा आरक्षण कृती समिती दिग्रसनं केली. यासाठी आज सोमवारी दिग्रस येथे बंजारा समाज बांधव व भगिनींच्या मोठ्या उपस्थितीत विराट मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून झाली. शहरातील मुख्य मार्गानं मार्गक्रमण करत हा मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचला. तेथे तहसीलदारामार्फत शासनाला निवेदन पाठवण्यात आले. “एक बंजारा लाख बंजारा” अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. शेवटी निवेदन देऊन मोर्चाचा समारोप झाला. यावेळी समाज बांधवांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
तमाम बंजारा समाज आज जनजागृती, ज्याला क्रांती म्हणतो, या जरांगे दादांच्या आंदोलनामुळे बंजारा समाजामध्ये, तरुणामध्ये, वयोवृद्धामध्ये, महिलामध्ये, तरुणीमध्ये, विद्यार्थीमध्ये हे जे क्रांती निर्माण झाली, खरोखर त्याचा तो अभिनंदनास पात्र आहे. कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीमध्ये होताच आणि आदिवासीमध्ये राहील. आणि याच्यासाठी पोहरादेवीचे संपूर्ण धर्मगुरू आणि बंजारा समाजाचे सगळे आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि इतर समाजाचे नाही नाही म्हणत 36 आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारकडे जी आमची मागणी आहे की बंजारा समाजामध्ये, बंजारा समाजाला ज्या आरक्षणाची आम्ही वाट बघतोय, तो रस्ता आता आमच्यासाठी खुला झालेला आहे आणि तो आम्ही कसं घ्यायचा आहे हे आम्ही शांततेपणे घेऊ भारत देशाला. कारण नरेंद्रजी प्रधानमंत्री पोहरादेवीला येऊन गेले, त्यांच्या समोर अलोट असा बंजारा समाज हा त्यांच्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे, या महाराष्ट्र सरकारने रास्त मागणी केंद्राकडे पाठवून राज्य सरकारने आम्हाला आमची मागणी द्यावं, ही नम्र विनंती. सेन मारो, जय सेवालाल.
संजय राठोड आज ये हैदराबाद गॅजेटेर माध्यमेती आज तहसीलदारेन निवेदन देन आये छा। मार एक प्रामुख्य शासने सामुती मागणी छ, नको आम्हाला कोणाचं आरक्षण, हवं आम्हाला आमचं आरक्षण. जे 1950 ला आमचा अधिकार हिरावून घेतला होता, आम्हाला डॉक्टर महामहिम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 1950 ला ट्रायबल सूचीमध्ये टाकलेलं आहे आणि असेसमेंटवर त्याची सही झालेली आहे. आणि आमचं आरक्षण 1950 ला संविधान लागू झाल्यानंतर त्याला हिरावून घेतलेलं आहे. नको आम्हाला कोणाचं, आमचंच आरक्षण आम्हाला पाहिजे. जे आम्हाला भेटलं नाही, आम्ही वंचित राहिलो, दऱ्या खोऱ्यात राहिलो, शिकार केली. आजपर्यंत आमचे मुलं नोकरीपासून वंचित आहे. आज बी गाई ढोरं चारा लागले. आमची व्यथा शासनानं पाहिली पाहिजे. आणि आज आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमचे निवेदन महाराष्ट्र शासनाला तहसीलदारामार्फत पाठवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला एक विनंती आहे, आमच्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला आरक्षणाचा ठराव द्या आणि आम्हाला आमचा दिल्लीचा मार्ग मोकळा करा. आम्हाला आरक्षण देणार आहे केंद्र सरकार. आमची लढाई ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना आम्ही विनंती करून आमचं आरक्षण आम्ही घेणार. महाराष्ट्र सरकारला माझी एक विनंती आहे, एवढ्या येणाऱ्या अधिवेशनात आम्हाला एक ठराव द्या.
9/2025 गोर बंजारा कृती उत्सव आरक्षण समितीच्या वतीने व गोर सेनेच्या माध्यमातून आज दिग्रस या तहसीलवर आपण आलेले आहोत. सगळ्यांना मुद्दा माहीत आहे. मागील मराठा आरक्षणामध्ये बसताना फडणवीस साहेबांनी काही शब्द दिलेला आहे जरांगे पाटलांना की 2 तारीख, जे 2 तारखेच्या GR नुसार किंवा हैदराबाद गॅजेटनुसार तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ. आमचं सुद्धा या सरकारला म्हणणं आहे की जर हैदराबाद गॅजेट जर लागू करत असाल तर त्यामध्ये गोर बंजारा समाजाचं सुद्धा लेखी स्वरूपातली तिथं नोंद आहे ST category, तर आम्हाला सुद्धा ते ST category लागू करा. कारण बरेचसे दिवस झाले, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे, 1947ला हा भारत देश स्वतंत्र झाला, पण बंजारा समाजाला आतापर्यंत स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. आमचे जे मुलं बाळ आहे, आमचे जे विद्यार्थी आहे ते शिक्षणापासून कोसो दूर आहे, आमचा विकास झालेला नाही आहे. त्याकरिता सरकारमध्ये बसलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आमचं म्हणणं आहे की बंजारा समाजाला तुम्ही ST कॅटेगरीमध्ये बसवा, अन्यथा दिग्रसमध्ये नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन छेडू. होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहणार.